मनाला अगदी थकल्यासारखं वाटतं, मनाला कमकुवत बनवतात अशा काही 10 सवयी ज्या नकळत आपण आपल्या स्वतःमध्ये बिल्ड करून घेतो. मग अशा काही 10 सवयी असतात ज्या मनाला कमकुवत बनवणाऱ्या असतात. या सवयीपासून स्वतःला दूर ठेवता आलं पाहिजे. त्या सवयी आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्ही कधी विचार केला आहे का, काही लोकांचं आयुष्य संकटांनीच घेरलेलं असतं, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य, ते न डगमगता अगदी खंबीरपणे उभे राहतात. डोळ्यात त्यांच्या शांतता आणि चेहऱ्यावर मात्र न डगमगणारं, न हारणारं स्मित हास्य असतं. याउलट काही लोक तर लहान सहान गोष्टींवरून सुद्धा मनातून खचून जातात आणि न लढताच मात्र घाबरून हार मानतात. असं का बरं होत असेल? तुम्हाला कधी प्रश्न पडतो का? तुम्हाला माहीत आहे का? जर नसेल तर याचं उत्तर आज आपल्या मनाच्या ताकदीत आहे, आज आपण जाणून घेणार आहोत. आयुष्य कोणाचंही सोपं नसतं, पण ज्यांचं मन मजबूत असतं त्यांच्यासाठी प्रत्येक संकट म्हणजे नवा व्यायाम, एक नवी सुरुवात, एक नवा अध्याय असतो. आणि ज्यांचं मन कमजोर असतं त्यांच्यासाठी प्रत्येक येणारं संकट म्हणजे जणू आयुष्याचा शेवटच असतो. जसं लोखंड हे तापल्याशिवाय मजबूत होत नाही, तसंच मनही संघर्षाशिवाय शक्तिशाली बनत नाही. संघर्ष जीवनाला मार्ग दाखवतो. शरीर थकले की लगेच आपल्याला जाणवतं, पण मन थकलं, तुटलं, हरवलं तरी आपण लक्षात येतं की कारण मन हळूहळू कमजोर होत जातं. अगदी गंजलेल्या पाईपलाईन सारखं बाहेरून सगळं काही ठीक असतं, पण आतून मात्र गंजून कमकुवत होत असतं. मित्रांनो, कधी विचार केलाय का, जेव्हा तुमचा स्वतःवर विश्वास राहत नाही, जेव्हा एखाद्या अपयशानंतर दिवसेंदिवस निराशा वाढत जाते, किंवा जेव्हा दुसऱ्यांच्या बोलण्याने आपला मूड पूर्णपणे बदलून जातो, तेव्हापासून आपलं मन हे प्रत्यक्षात आपलं ऐकणंच थांबवतं. होय, तुमचं मन तुम्हाला साथ देत नाही, कारण आत कुठेतरी तुम्हीच त्याला कमकुवत बनवून टाकलं आहे. या व्हिडिओपासून आज आपण अशा काही 10 वाईट सवयी ज्या आपल्यासाठी धोकादायक असतात आणि त्या सवयी आपण लावून घेतलेल्या आहेत, तुमचं मन हळूहळू कमकुवत या सवयी बनवतात आणि या सवयी आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वात भयानक गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याचं भान सुद्धा नाही. तुम्हाला खरंच स्ट्रॉंग व्हायचं असेल तर मग या सवयी सर्वात आधी संपवा, कारण या सवयीच तुमचं मन थोडं थोडं रोज करून खच्चीकरण करतात. सर्वात प्रथम पहिली सवय म्हणजे प्रत्येक गोष्टीत इमोशनल प्रतिक्रिया देणं. कोणीतरी काही बोललं की काही सेकंदात तुमचा मूड बदलतो. जरा जरी काही झालं, चुकलं तरी राग येतो. एखादा शब्द मनाला लागला की तासन तास मनात वादळ उठतं. भगवान बुद्ध म्हणालेही होते, जो स्वतःच्या भावनांवर विजय मिळवतो तोच तर खरा विजेता असतो. कारण जग जिंकण्यापेक्षा स्वतःचं मन जिंकणं ही खूप मोठी लढाई असते आणि ते कठीणही असतं. भावनिक प्रतिक्रिया देणं म्हणजे मनाची एनर्जी लीक करणं. जणू तुमचं मन पाण्याने भरलेलं एक भांडं आहे आणि तुम्ही राग, दुःख, चिडचिड या प्रत्येक छिद्रातून ती ऊर्जा बाहेर वाहू देता. मग तुम्ही थकता, हारता, विचार करता, मी इतका कमजोर का वाटतोय? पण लक्षात ठेवा, शांत राहणं म्हणजे कमकुवतपणा नाही, ती एक सुपर पॉवर आहे. जो आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवतो त्याला कोणीही अस्थिर करू शकत नाही.
पुढच्या वेळी कोणीतरी तुम्हाला चिडवेल तेव्हा लगेच उत्तर देऊ नका. फक्त हसून मनात म्हणा, मी माझं मन गमवायला आलो नाही, मी ते मजबूत करायला आलो. दुसरं म्हणजे लोक काय म्हणतील याचा अतिविचार करणं आधी सोडा. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, कोणतीही गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या आयुष्यातील कितीतरी निर्णय आपल्या मनातून नाही तर लोकांच्या अपेक्षांमधून घेतले जातात. लोक काय म्हणतील हा एकच प्रश्न आपले निम्म आयुष्य हे कैदेत करून टाकतो आपण. तुम्ही कपडे घालताना, बोलताना किंवा काही नवीन करण्याचा जर विचार करताना डोक्यात पहिला विचार येतो, लोक काय म्हणतील, आणि मग आपलं मन हळूहळू इतरांच्या हातातलं रिमोट कंट्रोल बनतं आणि हे आपल्याही लक्षात येत नाही. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही लोकांच्या खुश करण्यासाठी जगता तेव्हा तुम्हीच स्वतःला हरवता. नेहमीच अनेक असे थोर नेत्यांचं म्हणणंही आहे, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर संपूर्ण विश्व विश्वास ठेवतो. म्हणून पुढच्या वेळी हा विचार मनात आला की लोक काय म्हणतील, तेव्हा स्वतःला विचारा, माझं मन काय म्हणते ते मला करायचंय. कारण लोकांच्या टाळ्यांपेक्षा स्वतःचं समाधान हजारपट मोठं असतं. लोकांच्या नजरेत चांगलं दिसणं ही यशाची ओळख नाही, तर स्वतःच्या मनात शांत झोपणं ही तर खरं मनाची ओळख, ताकद आहे. तिसरं म्हणजे भूतकाळात जगणं. आपण शरीरानं आणि तारखेप्रमाणे आजच्या दिवसात जगत असतो, पण मनानं अजूनही कालच्या जखमांमध्येच अडकलेलो असतो. अमुक दिवशी असं झालं नसतं तर ही वेळ आली नसती. ही मनाला जखडून ठेवलेली साखळी आहे. भूतकाळातलं दुःख, चुका, हरवलेली लोक हे सगळं वारंवार आपण आठवून स्वतःला शिक्षा करत राहतो. पण लक्षात ठेवा, जखम चाटत बसलात तर ती चिघळते, पण तिच्यावर उपचार करायला लागलात तर ती भरूनही निघते. उपचार म्हणजे काय? पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचे देखील विचार होऊन गेले. त्यांनीही पराभव पाहिला, विश्वासघात अनुभवला, पण ते भूतकाळात अडकून राहिले नाही. ते म्हणाले, अरे अफजल खान प्रचंड सैन्य घेऊन आला आहे, आता मी काय करू? तर आज स्वराज्य हा शब्द इतिहासात वाचायला सुद्धा मिळाला नसता. त्यांना माहीत होतं आपणच मनाने हरलो तर आपण आपलं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. म्हणूनच ते पुन्हा उभे राहिले आणि पराभवाला विजयात बदलून दाखवले. भूतकाळ शिकण्यासाठी असतो, जगण्यासाठी नाही. त्याचं ओझं घेऊन पुढे गेलात तर वर्तमानही बोथट होईल. मन मजबूत बनवायचं असेल तर भूतकाळाला माफ करा आणि स्वतःलाही. चौथं म्हणजे नेहमी स्वतःला कमी लेखणं. इतर लोकांच्या किंवा लोक तुमच्यावर टीका करतात तेव्हा मन इतकं दुखावतं की आपण जेव्हा मन तुमचंच मन हे रोज तुम्हाला सांगतं मी काहीच करू शकत नाही का, तेव्हा मन मात्र आतून पूर्णपणे ढवळून निघतं. मी काहीच करू शकत नाही का, मी काहीच कामाचं नाही का, हे फक्त एक वाक्य नाही तर मनात पसरणारं विष आहे. हळूहळू ते प्रत्येक पेशीत शिरकाव करतं आणि तुमच्या शक्तीला कुंठित करतं.
देव तुझ्यातच आहे, फक्त तू त्याला ओळखत नाहीस. म्हणजेच ज्याचा शोध तू बाहेर घेत आहेस ते सामर्थ्य तुझ्यामध्येच आहे. तुझं मन तुझ्या क्षमतेवर विश्वास ठेवायला तयार राहा. पण आजपासून एक गोष्ट ठरवा, आरशात पाहताना फक्त चेहरा पाहू नका. स्वतःच्या नजरेला नजर भिडवा आणि ठामपणे म्हणा, हो, मी हे करू शकतो. त्या क्षणी तुमच्या डोळ्यांचे तेज दिसेल ना, तेच तुमचं खरं रूप आहे. कारण आत्मविश्वास म्हणजे आवाज मोठा करणे नाही. आत्मविश्वास म्हणजे मनातील शंका शांत करणे, स्वतःवर विश्वास ठेवणं. ही लक्झरी नाही, ती जगण्यासाठीची एक गरज आहे. पाचवा मुद्दा म्हणजे टाळाटाळ करणे. आपण सगळेच जण मोठ्या गोष्टी करायची स्वप्न पाहत असतो, पण ते उद्यापासून सुरू करायचं ठरवतो. हे उद्या करेल, हे तीन शब्द बाहेरून अगदी साधे वाटतात, पण आतून ते गुप्त गंभीर आहेत. कारण उद्या हा कधीच येत नाही. तो एक गैरसमज आहे ना, जो आपल्याला आजच्या कामापासून दूर घेऊन जातो. कल करो सो आज, आज करो सो अभी. मन जितकं विलंब करतं तितकं ते स्वतःवरच विश्वास गमावतं आणि मग एक दिवस असं वाटतं, माझं काहीच होणार नाही. पण बघा, जगातील सर्व यशस्वी लोक आज कुठे आहेत? यापेक्षा महत्वाचं म्हणजे त्यांनी आपलं काम कधी सुरू केलं होतं. सरांनी कधीच अशी गोष्टी उद्या करेन म्हटलं नाही. त्यांनी त्यांचं क्षणात कृती केली आणि त्या कृतीने त्यांचं भविष्य देखील घडवलं. ॲक्शन हे आत्मविश्वासाचं खरं इंधन आहे. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमधून ॲक्शन घ्यायला सुरुवात केली तर ते तुमचं मन मजबूत करतं. उद्या करेल म्हणत तुमच्या स्वप्नांना झुलवत ठेवू नका. एक चांगलं पाऊल आज उचललं तर उद्याचे 10 तणाव कमी होतात. कारण प्रत्येक आज जेव्हा तुम्ही जिंकता ना, तेव्हा उद्या आपोआप तुमच्या बाजूने येतो. सहावा मुद्दा म्हणजे नेहमी विक्टीम माइंडसेट ठेवणं. काही लोक नेहमी असं म्हणत असतात, माझं नशीबच खराब आहे, सगळं दुःख माझ्याच वाट्याला काय येतं, मी काय पाप केलंय. ही वाक्य म्हणजे फक्त तक्रार नाही, तर मनावर टाकलेली बेडी आहे. कारण जो स्वतःला बळी समजतो तो कधी योद्धा बनू शकत नाही. नशीब माझ्या विरोधात आहे हे म्हणणं म्हणजे स्वतःच्या शक्तीवर संशय घेणं. आणि एक गोष्ट आणखी लक्षात ठेवा, आयुष्य नशिबावर नाही, निर्णयांवर चालतं. ज्याने परिस्थितीला दोष देणं थांबवलं तोच आपली परिस्थिती बदलू शकतो. शूर कधीही असं म्हणत नाही, माझं काही होणारच नाही. ते म्हणतात, हो, परिस्थिती माझ्या विरोधात जरी असली तरी मीच ती परिस्थिती बदलून टाकणार आहे, ते सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील उदाहरण घ्या ना. आदिलशहा, मुघलशाह यांसारखे संपूर्ण सत्ताधारी त्यांच्या विरोधात होते, पण त्यांनी स्वतःला बळी नाही समजलं. त्यांनी स्वतःच आपलं भविष्य घडवलं आणि अशक्य या शब्दालाही हरवलं.
तक्रार म्हणजे थांबवा, जबाबदारी स्वीकारा. तुमचं जीवन बदलण्याचं बटन तुमच्याच हातात आहे. प्रत्येक वेळी तुम्ही मी नाही करू शकत असं म्हणता तेव्हा तुमचं मन कमजोर होतं, पण प्रत्येक वेळी तुम्ही म्हणता हे माझ्यावर अवलंबून आहे, तेव्हा मनाचं सामर्थ्य मात्र दुप्पट वाढतं. लक्षात ठेवा, नशीब थांबवणार नाही पण निर्णय मात्र चालवतील. विक्टीम माइंडसेट सोडा, कारण तुम्ही बळी नाही, तुम्ही योग्य योद्धा आहात हे आधी स्वतःच्या मनाला सांगा. पुढचा सातवा पॉइंट म्हणजे कंपॅरिझनचं व्यसन, दुसऱ्याची तुलना. आपण फोनवर स्क्रोल करत बसतो आणि एका क्षणात आपलं मन इतरांच्या आयुष्याशी तुलना करायला लागतं. त्याचं घर बघ किती टुमदार आहे, तो परदेशात गेला, माझं आयुष्य मात्र तिथेच अडकून पडले. हे विचार बाहेरून निरागस वाटतात, पण आतून ते मनाचं सर्वात मोठा छळ करत असतात. सोशल मीडियावर आपण इतरांच्या हायलाइट्स रील पाहतो आणि त्यांची आपल्या रिॲलिटीशी तुलना करायला जातो. पण लक्षात ठेवा, प्रत्येकाचं वेळापत्रक वेगळं असतं. कमळ कधी उगवल्यानंतर फुलतं का? आणि कधी चंद्रप्रकाशात दोघांचं सौंदर्य वेगळं, पण दोघंही सुंदरच असतात. पण स्वतःची फुलण्याची वेळ उशिरा आली म्हणून स्वतःला दोष देऊ नका. तुम्ही तुलना करत बसलात तर तुमचं मन हळूहळू स्वतःवरचा विश्वासच हरवतं आणि जिथे तुलना वाढते तिथे मात्र शांती भंग पावते. म्हणून कम्पेअर नाही तर इम्प्रूव्ह, स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करा. इतरांशी नव्हे तर स्वतःशी स्पर्धा करा. आज तुम्ही कालपेक्षा थोडी सुधारणा केली तरी उत्तमच, तर तुम्ही जिंकलातच ना. कारण यशाचं खरं मापन म्हणजे इतरांपेक्षा पुढे जाणं नाही, तर स्वतःची प्रामाणिक राहणं हेच तर आहे. आठवा मुद्दा म्हणजे नेहमी सेफ खेळणं आणि सेफ राहणं. आपण अनेकदा आयुष्यात मोठी स्वप्न पाहतो, पण जेव्हा कृती करण्याची वेळ येते तेव्हा आपलं मन हळूच म्हणतं, नको रे बाबा, रिस्क घेतली तर चूक होईल आणि नुकसानही होईल. आणि म्हणूनच बहुतेक लोक सेफ खेळतात, म्हणजे सेफ राहण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, सेफ खेळणं म्हणजे हळूहळू हरतच राहणं आहे. रिस्क घेतली तर चूक होईल कदाचित, पण नाही घेतली तर काहीच होणार नाही. भीती ही कमकुवत मनाची सावली असते. ती दिसते मोठी, पण ती खरी नसते. ती फक्त तुमच्या धाडसाच्या प्रकाशातच जिवंत असते. महाराजांनी आपल्याला नेहमीच विचारांतून हे देखील सांगितलंय की त्यांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी रिस्क जर घेतली नसती तर आजचा इतिहास हा काही वेगळाच असता, नाही का? कारण ते जाणून होते, भीतीवर चालून गेलं की भीती मागे राहते. भीती कायमची संपत नाही, पण त्यावर मात करणं मात्र शक्य किंवा अशक्य नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला भीती वाटते तेव्हा लक्षात ठेवा, तीच तुमची पुढची पायरी असते. कधी कधी रिस्क घेणं म्हणजे वेडेपणा नसतो, तर धैर्याचं दुसरं रूप देखील असतं. भयाच्या पलीकडे सुंदर किंवा सौंदर्य आयुष्य आहे आणि जो सेफ खेळतो, खेळणं थांबवतो, तोच खऱ्या अर्थाने जगायला सुरुवात करतो. नववा मुद्दा म्हणजे आरामावर जास्त प्रेम करणं. काही लोक आरामच करत असतात. आपण सगळे सुखी व्हायचं म्हणतो, पण नकळत आपण आरामाच्या गुलामीत अडकतो. थोडं नंतर करू, आता थकलोय, हे शब्द आरामाचे नाही, ते मनाच्या अधोगतीची सुरुवात करतात.
जास्त आराम म्हणजे मनाचा विनाश. शरीराला जसा आराम, व्यायाम लागतो ना, तसंच मनालाही संघर्ष लागतो. जो संघर्ष टाळतो तो शक्ती हरवून बसतो. आरामाचं व्यसन म्हणजे हळूहळू गंजलेली तलवारच. ती दिसायला तशीच असते, पण लढाई करण्याची वेळ आली की ती तुटून जाते. इतिहास डोकावून पहा, जे संकटांना सामोरे गेले ते जग बदलून गेले. शहीद भगतसिंग, डॉक्टर APJ Abdul Kalam, अनेक असे थोर दिग्गज नेते, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी आराम नव्हे संघर्ष निवडला. म्हणून तर आज त्यांच्या कथा या प्रेरणादायी आहेत. इतिहासात ते घडून गेले. तर आरामात जगणाऱ्यांची नावंही इतिहासात कधीही कोरली जात नाहीत. मन मजबूत हवं असेल तर स्वतःला रोज थोडं कठोर बनवा, थोडं लवकर उठा, थोडं जास्त शिका, थोडं अवघड काम हाताळा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला आव्हान देता तेव्हा मनाचे स्नायू हे बळकट होतात. कठीण आयुष्य नाही, कठीण मन तयार करा. आरामात जगणं क्षणिक आनंद देतं, पण संघर्षातून जगणं आयुष्यभराचा अभिमान देऊन जातं. दहावं म्हणजे माफ करायला न शिकणं. राग, द्वेष, सूड हे मनाला जखमी करतात. मन म्हणजे तलवारीसारखं असतं. जेव्हा रागाने दगड टाकले जातात तेव्हा त्यांचे पाळण्यावर तुरंग किंवा तरंग उठतात आणि तो तलाव स्वच्छ दिसणं थांबतं. माफ करणं म्हणजे विसरणं नाही, तर स्वतःला त्या वेदनेतून मुक्त करणं आहे. इतिहास सांगतो, ज्यांनी शत्रूला नाही तर स्वतःच्या द्वेषाला हरवलं तोच खरा विजेता ठरतो. या 10 सवयी ज्या आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्याला जेव्हा थकल्यासारखं वाटतं तेव्हा लागलेल्याच असतात. एक जरी सवय तुमच्या आयुष्यात असेल तरी ती हळूहळू तुमचं मन खाऊन टाकते. पण चांगली बाब अशी आहे की मनाला परत मजबूत बनवणं पूर्णपणे शक्य आहे. प्रत्येक वेळी जेव्हा परिस्थिती कठीण वाटेल, स्वतःला एकच गोष्ट सांगा की मी लढणार आहे आणि तेव्हाच मी हार मानणार नाही, मी माझी लढाई लढणार आहे. उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य करण्यासाठी तयार व्हा. तर मित्रांनो, या काही वाईट सवयी होत्या ज्या आपल्या मनाला कमकुवत बनवतात. तर अशा काही सवयी जर तुम्हालाही लागल्या असतील तर त्या सवयींना आजच तुम्ही निरोप द्या आणि स्वतःमध्ये बदल घडवा. पहा, जीवनामध्ये कमकुवत मनाला अगदी मजबूत बनवण्यासाठी अशा काही सवयी असतात त्या आजच जीवनामधून काढून टाका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.